बावरीनगर दाभड येथील महाविहार येथे खासदार अशोकराव चव्हाण यांची अडतीसाव्या बौद्ध धम्म परिषद उपस्थिती.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की, महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की, महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अखिल भारतीय भिक्खू संघाचा, अखिल भारतीय भिक्खू संघाचा. मान्यवरांच्या
कार्यक्रम आहे सगळं करणार आहोत. स्वागत समारंभ.
दुसरा दिवस दिवसाचा संध्याकाळचं सत्र सध्या सुरू आहे. आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि महाविहार त्याचमुळे लागलीच जुलै महिन्यात दोन हजार नऊ मध्ये पंचवीस कोटी रुपयाचा धनादेश आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी आपल्या या पवित्र क्षेत्राच्या बांधकामासाठी केला आणि त्या योगेच आपल्या बहु
उपस्थित असलेल्या आपल्या दाभडच्या ठिकाणची अलोट गर्दी, मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी वंदन करण्याकरता आलेला सर्व माझे बौद्ध उपासक उपासिका, या सर्वांना मी प्रथम मानाचा जय भीम करतो या ठिकाणी. मला अतिशय अभिमान आहे आणि मनापासून आनंद आहे की बौद्ध धम्म परिषदेला न चुकता येण्याचा योग आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने आणि या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये जागतिक पातळीवर ज्यांनी बौद्ध धर्माचा प्रसार करण्याकरता आपलं आयुष्य वेचलं, तर सर्व भिक्खू संघ त्यांच्याबरोबर येत असणारे सन्माननीय भिकू पण खासदार या नात्याने श्रीलंकेचे खासदार नांदेडसारख्या आमच्या ठिकाणी येतात, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक स्वागत आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी करतो. आपल्या सर्वांना अभिमान आहे, तीर्थक्षेत्र खऱ्या अर्थाने बौद्ध धर्माचा प्रसार व्हावा, प्रचार व्हावा, बौद्धांनी शिकवण जी आपल्याला सर्वांना दिलेली आहे ती आगामी काळामध्ये नवीन पिढीचा आत्मसात करून चांगल्या मार्गाने एक विचाराने प्रेरित होऊन आगामी काळामध्ये आपलं आयुष्य त्या ठिकाणी खर्च केलं पाहिजे. समाजाच्या उन्नतीकरता, विकासाकरता एकोप्याने काम केलं पाहिजे. कारण समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने समाज एकवटला, हिंमत दिली, उपेक्षित समाजाला न्याय दिला, त्याच पद्धतीने आगामी काळामध्ये आपण सर्वांनी वाटचाल करावी. तुमच्याबरोबर मी स्वतः एक लोकप्रतिनिधी नात्याने तुमच्या बरोबर आहे सांगण्याकरता वेळ जाण्याची गरज नाही. त्यामुळे मला आनंद आहे की भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये होणारा हा सगळा कार्यक्रम, हा सोहळा आम्हा सर्वांसाठी मोठी अभिमानाची बाब आहे. त्या ठिकाणी मुद्दाम मला याचा उल्लेख केला पाहिजे. आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना जाणीव आहे की सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून सातत्याने आपला अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन केलं जातं. सातत्य महत्वाचं आहे. एक वर्ष करतोय, कधी करतोय, कधी करत नाही, लोक येतात तिथे नाही येत, सांगण्याची गरज नाही आहे. लोक वाटच पाहत असतात की तारीख तुम्ही केव्हा जाहीर करता. हा लाखोचा जनसमुदाय त्या ठिकाणी आपले विचार ऐकण्याकरता, आपल्या सर्वांचे मार्गदर्शन ऐकण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी येतात, वंदन करतात. तर मला मुद्दाम त्या ठिकाणी सर्व भिक्खूंना वंदन करत असताना लोकप्रतिनिधी या नात्याने या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनापासून प्रथम स्वागत करतो. आज या धम्म परिषदेमध्ये अनेकांचं योगदान आहे. अनेकांनी आपल्या आपल्या पद्धतीने धम्म परिषदेत ठराव, दरवर्षी आपण महत्वपूर्ण ठराव घेतो. त्या ठरावामध्ये एक विचार आहे. कुठली गोष्ट करत असताना उगाच आपण बसतो आणि उगाच काहीतरी आपण एका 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 ठिकाणी येतो, ते कुठं राजकीय व्यासपीठ नाही आहे, एक सामाजिक विचारवंतांचं व्यासपीठ आहे. आणि या व्यासपीठाच्या माध्यमातून धम्म परिषदेचं महत्व काय, धम्म परिषद म्हणजे नेमकं काय, धम्माची आवश्यकता काय, या सर्व विषयावर थोडक्यामध्ये आपण अतिशय प्रभावीपणे अनेक लेखकांचे मुद्दे आपण वाचले, आत्मसात केले, पाहिले. आणि त्यातून एक निश्चित वाटचाल या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत करण्याची आपली मानसिकता.
या सर्व धम्म परिषदेच्या माध्यमातून भगवान बुद्धांचा विवेक, करुणा, शांतीच्या उपदेशांचा प्रसार प्रसार होतो. आणि त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून धम्मप्रचाराचे स्वप्न पूर्ण करण्याची जी भावना होती ती पूर्णत्वास नेण्याकरता आपल्या सर्वांचा सामूहिक प्रयत्न राहिले. आणि म्हणून मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलंय, तर सांगायची इच्छा आपल्या सर्वांना, समाजामध्ये काम करत असताना आपण ज्या भावनेने एकोप्याने पुढे चाललेलो आहोत, अनेक विघ्न आपण पाहतोय, सामाजिक तणाव आपण पाहतोय, वेगवेगळ्या पद्धतीने आपण पाहतोय की काही ठिकाणी अडचणी निर्माण होत आहेत, जीव घेणे प्रकार सुद्धा अनेक ठिकाणी होत आहेत. ही सर्व आजच्या युगामध्ये मोठी चिंतेची बाब आहे. आणि म्हणून सर्व करत असताना आपल्या बांधवांचं संरक्षण करणं, आपल्या बांधवांना संरक्षण देत असताना विचाराने, एकोप्याने धर्माचा प्रचार झाला पाहिजे, प्रसार.